नमस्कार मंडळी, मी विनय प्रकाश राणे, तुमचं चांगलं स्वागत आहे aniruddhapravaasमध्ये. सो आजचा असा विषय की मे महिना आला, एप्रिल महिना आला की आपण म्हणजे मार्चनंतर आपण अपेक्षा करतो की म्हणजे आपण अपेक्षा म्हणजे वाट पाहतो की आंबा, Devgad Hapus आंबा खायचा असतो, त्यातनं Devgad Hapus आवडतो, काहींना रत्नागिरी हापूस आवडतो. शेवटी आंबा तो आंबा असतो. सो आपला काका आहे, म्हणजे पप्पांच्या मावशीचा मुलगा देवगडला आपला काका आहे, तर त्याचा पण बिझनेस आहे. बरेच काका आहेत आपले, आपले भावकीतले बरेच देवगडमध्ये आहेत, बरेच जणांचं आहे आंब्याचा बिझनेस. जो मागे मी आणि ज्याच्याकडून आपण दरवर्षी घेतो, म्हणजे मागे घेतलेले एवढी वर्ष घेतो, ज्ञानू काका पहिला करायचा आपला बिझनेस, पण तो दुर्दैवाने आपल्यामध्ये नाही आता हल्ली. त्याला कोरोनाच्या आसपास तो गेला आम्हाला सोडून. त्यानंतर मग सगळं हँडओव्हर, सगळं टेकओव्हर मग लहान काकाने सांभाळलं सगळं, त्याने बघितलं कसं आहे काय आहे. तर तो अनिल काका आता आपल्याला आंबे पाठवतो. सर म्हटलं की मग आपण सगळ्यांना सांगावं की त्याला पण थोडा हातभार लागेल, त्याचा बिझनेस चांगलाच चालला आहे, पण एक आपल्याकडनं पण थोडा हातभार लागेल म्हणून मी एक आंब्याचा व्हिडिओ बनवला. Devgad Hapus म्हणजे हापूस आणि पायरीमध्ये डिफरन्स कसा असतो ते मागे पण मी अगोदर खूप लॉकडाऊनच्या अगोदर म्हणजे लॉकडाऊनमध्ये बनवलेला, तर तो पण मी हा लिंकमध्ये तुम्हाला देतो. ओके सर, नक्कीच तुम्हाला तो व्हिडिओ आवडला असेल तर तो पण लाईक करा, हा पण लाईक करा. ओके, डिफरन्स मला दाखवायचा होता की कसा असतो डिफरन्स, की काय असतं डिफरन्स पायरीमध्ये आणि हापूसमध्ये. आणि दुसरी गोष्ट मेन म्हणजे आंबा किती पिकला की खायचा, कसा खायचा, आपल्याला सगळ्यांना माहितीच असतं ते. पण आंबा खराब कधी कधी होतो ना, असं नाही, ती कारणं बरेच असतात. कारण आंबा खराब असेल तर गोष्ट वेगळी असते. दुसरी कारण म्हणजे आपण देवगडवरनं ट्रॅव्हलिंग करणं, हीट तुम्हाला माहिती आहे की एवढी वर्षानुवर्ष दिवसेंदिवस हीट वाढत जाते. ओके, ग्लोबल वॉर्मिंग वाढत जाते, त्यामुळे आंबा ऑलरेडी हीटवाला फळ असतो, फ्रूट असतो, त्यामुळे त्याने हीट वाढते. तर ट्रॅव्हलिंगमधनं येतो तो आला की का ओपन करून ठेवायचा फॅनखाली ओपन रूममध्ये एक दिवस किंवा 5-7 तास तरी पाहिजे त्याला, जरा नॉर्मल टेम्परेचरवरती होते. मग परत जे एकदम कच्चे ते खाली ठेवायचे, जे पिकायला आले ते हळूहळू असे वरवर लावत ठेवायचे. कधी खायचा ओव्हर पण बोलतो ना आपण, ओव्हर पिकला ना की तो मध्ये खराब होतात, त्यांना किडे बाहेर येतात, त्या पण गोष्टी असतात, बऱ्याच असतात. त्यामुळे तो सगळा टॉपिक मी कव्हर नाही करत आहे, मी फक्त जस्ट दाखवतोय की म्हणजे हापूस आणि पायरीमध्ये डिफरन्स काय आहे. ज्यांनी जे लहानपणापासून मी माझा बालपण देवगडमध्ये बापर्ड्यामध्येच गेलं आहे, आजी असायची म्हणजे काकाची आई, पप्पांची मावशी, सख्खी मावशी, ती असायची तेव्हा तर मी तर लहानपणी सकाळी उठलो की आंबा, दुपारी आंबा, रात्री संध्याकाळी आंबा, हापूस आंबा, जेवणाला आंबा. आणि एवढूसा पण जरा खराब निघाला की टाकून दे, टाकून दे, म्हणजे कधी कधी बोलतात ना की थोडासा काय लागला असेल तर टाकून दे करायची ती आजी. आणि एकदम खूप म्हणजे आंब्याचा म्हणजे बोलतात तिकडे ऑलमोस्ट चादरच असायची अशी पसरलेली घरामध्ये. त्या देवगडमध्ये तेच आपल्या काकाचं घर आहे, तिकडे बाग आहे. मागे मी बागचा पण व्हिडिओ केलेला, तो पण मी गेल्या वर्षी केलेला, गेल्याच्या I guess 2022मध्ये मी केलेला एप्रिलमध्ये, तो पण एक व्हिडिओ आहे. दोन व्हिडिओ मी पार्टमध्ये केलेला, तो तो पण व्हिडिओ अटॅच करतो. तर काकाचा नंबर मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो आणि स्क्रीनमध्ये पण देतो खाली, तर सगळ्यांनी तुम्ही त्याला कॉन्टॅक्ट करू शकता. ओके, तर कोणाला हवे असेल तर त्याला कॉन्टॅक्ट करा डायरेक्ट. मला काय काय त्यांना पिंग करतात कसं काय बोलू नाही, कॉन्टॅक्ट त्याच्याशी करा डायरेक्ट. तो तुम्हाला डायरेक्ट काय ते त्याचे रेट बीट काय असेल तो सांगेल, ट्रान्सपोर्ट वगैरे इन्क्लूड कसं करून काय ते. तर ठीक आहे, नक्की तुम्हाला हा ब्लॉग आवडेल तर सगळ्यांनी लाईक, शेअर, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, जेणेकरून आपल्या Devgad हापूसबद्दल सगळ्यांना माहिती आहे, पण आपल्या ब्लॉगबद्दल, चॅनलबद्दल कळेल. आपण जवळ आलो आहे मॉनिटायझेशनच्या, तर आपल्याला आता वॉच आवर्स थोडे कमी पडतात, तर प्लीज सगळ्यांनी रिक्वेस्ट करेन की तुम्ही बघतातच, पण बाकीच्यांनी पण सगळ्यांनी जे नाही बघत असेल, ज्यांना जमत नसेल, टाईम मिळत नसेल, तर त्यांनी पण शक्यतो थोडा टाईम काढून प्लीज व्हिडिओ बघा पूर्ण, नो स्किप करता, नो फॉरवर्ड करता, जेणेकरून मला थोडं बुस्टर मिळेल. ठीक आहे, आणि असेच आपण नवीन नवीन ब्लॉग घेऊन भेटू. टिल then Hariom, Shriram, ambadnya nathsanvidh nathsanvidh nathsanvidh. पायरी असा आंबा असतो ना पायरीचा, बघू. हां, हा ओळखायचा कसा पायरी आहे?
हे असं अगदी.
खाली अशी शेपटीसारखं असतं ते, ते आता खाली शेपटीसारखं जरा जाड असतो आणि रसाळ असतो कापला की आतून.
हां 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 हं, हं. आणि हा कच्चा हं,
एकदमच कच्चा आहे, एकदमच कच्चा आहे, म्हणजे हा असं आहे.
हं, हे असं.
हे जे शेपूट असते खाली, हे म्हणजे पायरी ओळखायचा.
हं, हे असं. हा पण तसा सेम तसेच असतात सगळे.
हा हापूस आहे, त्याला शेपूट असते त्याला थोडीशी, आणि थोडासा जाड असतो तो, थोडासा जाड असतो हा पण.
हां हां हां, पण टेस्ट दोन्ही वेगळ्या वेगळ्या.
हा बॉटमला थोडा नॅरो असतो,
तेवढा नॅरो नसतो जेवढा पायरीचा नॅरो आहे ना, तेवढा नाही.
तेवढा नाही, पण शेपूट असल्यामुळे पायरी पटकन कळते लगेच.
हां हां.
हां, ठीक आहे. हे असे बाहेर काढून ठेवायचे ना, म्हणजे थंड होतात ते.
हं.
मग आंबा ऑलरेडी गरम असतो आणि त्यातनं तो ट्रॅव्हलिंगमधनं तो पेटी पॅक. ही शेपटी बोलवतो मी अशी, आणि हापूसला नाही येते
हां, आणि कुठे खराब झालेला असेल तो पण काढता येतो ना आपल्याला.
तर डागाळलेला वगैरे पण कळतो काय असेल तर कुठे. हा आपल्याकडचा हापूस आहे ना, हापूस आंबा पण कापतो.
हा हापूस आंबा.
अजून पिकला नाही ना प्रॉपरली, पण आपण जस्ट कापण्यापुरता, दाखवण्यापुरता कापतो ना जस्ट.
कधी कधी आपल्याला असं वाटतं की तो पिकला नाही, पण तो कधी कधी छान निघतो.
असू शकतो, कलर तर आहे आतमध्ये चांगला.
हम्म.
पण लोकांना बहुतेकांना वाटतं डाग म्हणजे खराब असतं, डाग म्हणजे डाग नसतो तो, ते डीक असतो असा.
हां, ते सालीला वगैरे असं ते कधीतरी काहीतरी असं वाटतं आहे म्हणून.
आहे चांगला पिकला आहे बघ, कलर पण भारी आहे.
तेच म्हणते, कधी कधी असं वाटतं.
पण पायरी कापतो ना,
पायरी आंबा आहे.
सो खाल्ल्याशिवाय नाही कळत चव आपल्याला.
पायरी जे.
स्वतः तो आस्वाद घ्यावाच लागतो, तेव्हा कळेल. पण हे आंबे जास्त करून आमरसासाठी घेतात लोक.